संपूर्ण महाराष्ट्रातील आशा स्वयंसेवकाचं आज परळीमध्ये अधिवेशन होतं. या परळीमध्ये भव्य एक रॅली देखील काढण्यात आली होती. या संख्येने मोठ्या संख्येनं आता माझ्यासोबत आशा स्वयंसेविका आहेत, आपण त्यांच्या नेमकं ताई काय सांगाल, आज आपण मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली, तुमचं अधिवेशन देखील 2 दिवसाचं असणार आहे, परळीमध्ये असणार आहे, काय तुमच्या मुद्द्या मागण्या असतील बरं?
आमच्या प्रमुख मागण्या, आम्ही आशा वर्कर एक आरोग्याचा कणा आहोत, तरी पण आम्हाला कायम कर्मचाऱ्याचा दर्जा नाही आहे. आम्हाला कायम कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा, किमान वेतन मिळावं, ह्या आमच्या आशा कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत.
आपण अनेक वेळा पाहिलं तर आंदोलनं केली, उपोषणं केली, पण अजूनही तुम्हाला त्याच्यामध्ये सामावून घेतलं नाही सरकारनं.
आता काय आहे, बऱ्याच वेळा आंदोलनं केली आणि सगळ्या गोष्टी केल्या, परंतु काही गोष्टीची आश्वासनं सरकारने दिली. वास्तविक पाहता आरोग्याची सेवा ही निरंतर चालणारी सेवा आहे आणि याच्यामध्ये जो काही आशा वर्कर जो आहे तो तळागाळात जाऊन लोकांना सेवा देण्याचं काम करतात. तर आरोग्याच्या सेवेबरोबर जे काही हे योजना आहे ही मुळात कंत्राटी म्हणजे 5 वर्षासाठी ती चालवली जाते. आमचं असं म्हणणं आहे की योजना कायम करावी, जेणेकरून यामध्ये ज्या काही काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये कायम कर्मचारी म्हणून त्या नियुक्त होऊ शकतात आणि त्यांना मग ज्या काही सामाजिक सुरक्षा असेल, किमान वेतन असेल किंवा ग्रॅज्युएटी असेल, फंड असेल, या सगळ्या सुविधा लागू होऊ शकतात. परंतु आता काय होतं की या कर्मचारीच नसल्या कारणानं किंवा त्यांना कामगारांचा दर्जा मिळाला नसल्या कारणानं या सगळ्या गोष्टीपासून त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तर हे काही बरोबर नाही. म्हणून सरकारकडे आजच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून एकच आमची प्रमुख मागणी असेल की ही योजना कायम करावी आणि या योजनेत काम करणाऱ्या आमच्या आशा आणि गटप्रवर्तक बहिणींना त्यांनी कायम कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन सर्व सेवा सुविधांचा त्यांना लाभ द्यावा.
संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी महिला आलेल्या आहेत, तर नेमके काय तुमच्या मागण्या असेल? वेतन वाढ असेल, वेतन वाढ आपण अनेक वेळा आंदोलनं देखील केली होती, पण सरकारनं अजूनही त्याच्यावर गांभीर्य घेतलेलं नाही आहे.
महाराष्ट्रामध्ये 70,000 आशा आहेत ज्या मोबदल्यावरचे कर्मचारी म्हणून काम करतात आणि तसंच नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशभरात 10 लाख आशा वर्कर आहेत ज्या मोबदल्यावरचे कर्मचारी म्हणून काम करतात. आत्ता आमच्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे ह्या मोबदल्यावरचे कर्मचारी आहेत, यांना सरकारनं कायम कर्मचारी करून केलं पाहिजे आणि जोपर्यंत कायम कर्मचारी करत नाही तोपर्यंत किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा इतर कर्मचाऱ्याप्रमाणे सगळ्या सुविधा आहेत, त्या सगळ्या सुविधा या कर्मचाऱ्यांना दिल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर आणि देशभरसुद्धा वरचेवर आंदोलन केलेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला सरकारी कर्मचारी सरकार करत नाही तोपर्यंत आमची ही आंदोलनं चालू राहणार आहेत.
आता तुमची काय भूमिका, 2 दिवसाचं अधिवेशन असणार आहे तुमचं आता पाहिलं तर ह्याच्यामध्ये काय तुम्ही भूमिका मांडणार नेमकं?
आमची पुढील आगामी काळामध्ये जे आम्हाला वाढीसाठी आंदोलनं करावी लागतील त्याबद्दल आमची अधिवेशनामध्ये सविस्तर चर्चा होऊन आम्ही त्यावर ठाम म्हणजे ठराव घेत असतो की पुढील काळामध्ये आपल्याला काय आंदोलने करायची, त्याची दिशा ठरवण्याचं काम हे अधिवेशन करतं.
किती दिवसात? 2 दिवसात अधिवेशन असणार आहे.
2 दिवसाचं अधिवेशन आहे आपलं. तर या दोन.
तर हे होते त्यांचे म्हणणं आहे की या 2 दिवसाच्या आंदोलनामध्ये पुढच्या दिशा आणि दशा काय करायचं ठरवलं जातं या आंदोलनामध्ये. या पाहिलं तर महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने स्वयंसेविका या ठिकाणी जमा झालेले आहेत. कॅमेरा पर्सन विलाससह मी संभाजी मुंडे, TV9 Marathi, Parli, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.